नमस्कार, सखी कलेक्शन मराठी या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सिल्क ब्लाऊजला अस्तर कसं जोडायचं हे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. ह्या बघा, ह्या बाह्या आहेत मी कट करून ठेवलेल्या, त्यासोबतच ब्लाऊज पण कट केलेला आहे आणि हे काचपट्टी हुकपट्टी आहे, ते आपल्याला लागणारा कपडा आहे म्हणून तो साईडला ठेवून घेते. त्यानंतर ही कटोरी साईडची cutting केलेली आहे, ही कटोरी cutting केलेली आहे बघा. त्यानंतर क्रॉसपट्ट्या, आता हे आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात कसं कसं जोडायचं ते. आता ही क्रॉसपट्टी आहे, क्रॉसपट्टी कशी जोडायची बघा. आता हे सरळ उलटा कपडा बघायचा आणि पहिले क्रॉसपट्टी जोडताना आपल्याला अशा पट्ट्या ठेवून घेऊयात आपण आणि सरळ भागावर आपल्याला ही क्रॉसपट्टी जोडायची आहे. आता हे ब्लाऊज पीसचं सरळ कापड आहे, त्यावरती मी हे बघा ही अशी क्रॉसपट्टी ठेवून घेतलेली आहे. दोन्ही क्रॉसपट्ट्याचे तोंड एकमेकांकडे करून जोडून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या क्रॉसपट्ट्या येणार नाहीत, दोन्ही भागाच्या वेगवेगळ्या क्रॉसपट्ट्या आपल्या तयार होतील. आता यावरती दापटीप टाकायची. सिल्क ब्लाऊज आणि थोडा सुळसुळा कपडा असल्यामुळे थोडंसं हार्ड जातं शिवायला, तर ते कसं शिवायचं हे आपण आता पाहत आहोत. आता काय करायचं, सरळ करून घ्यायची आणि पूर्ण इथून तिथून शिलाई मारून घ्यायच्या आणि एकदम सावकाश आणि कपडा जास्त कोणताही ओढायचा नाही आणि त्यावरती असा हात ठेवून जोडून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित जोडल्या जाईल, कपडा सरकणार नाही. आताही उरलेला ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपण कट करून घेऊयात, म्हणजे दोन्ही भाग एकसारखे होतील, अस्तर आणि ब्लाऊज, आणि क्रॉसपट्टी पण व्यवस्थित दिसल्या जाईल. आता हे दुसरा भाग हाही सरळ करून घ्यायचा आणि पूर्ण शिलाई मारून घ्यायची याला पण. आणि ह्या आपल्या अशा क्रॉसपट्ट्या जोडून झालेल्या आहेत बघा. सुळसुळा कपडा असला तरी फिनिशिंग किती छान आली बघा. आता ही कटोरी आहे, कटोरीचे तोंड एकमेकांवरती ठेवून मी अशा प्रकारे जोडून घेत आहे बघा. आपण जेव्हा ब्लाऊज पीस कट करतो ते एका इंचाच्या अंतरानं जास्त कट करायचं कधीही, म्हणजे जोडायला सोपं जातं. आता हे थोडा जास्त कपडा एका साईडला कट करण्यात आला आहे, तो मी व्यवस्थित कट करून घेते बघा. फिनिशिंग किती छान आली.
काही काही ब्लाऊज पीस असतात ते जास्त सुळसुळे असतात, त्यामुळे हळूवार शिलाई मारून घ्यावा लागतात, नाहीतर एखाद्या पार्टला असा फुग्गा दिसल्यासारखा दिसतो. बघा, ह्या दोन्ही कटोऱ्या जोडून झालेल्या आहेत आपल्या. आता हे उलट कपडा आहे, कटोरीचा पण उलट कपडा होता, फक्त क्रॉसपट्टी जोडते वेळेस आपल्याला सरळ कपडा ठेवायचा असतो. तर हे दोन्ही भाग उलट आहेत, यावरती अशा शिलाई मारून घ्यायच्या. आपला जो हाताचा पंजा असतो तो कधीही जोडते वेळेस त्या अस्तरच्या पीसवर ठेवायचा असतो. आणि एकदा कपडा साफ करून घ्यायचा आणि त्यावरती मग नंतर हात ठेवून अशा शिलाई मारून घ्यायच्या. आणि आता दोन्ही भाग एकसारखे करून घ्यायचे. हे जे ब्लाऊज पीसचं एक्स्ट्रा कट केलेलं कापड आहे ते कट करून एकसारखे दोन्ही भाग करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला नंतर ब्लाऊज जोडते वेळेस सोपं जातं. आता दुसरा भागही मी असा जोडून घेते. बघा, याची फिनिशिंग किती छान आलेली आहे. थोडा जरी कपडा राहिला ना का मग असा फुग्गा येतो ब्लाऊज घातल्यानंतर. अस्तर असं पॅक बसतं आणि जे सुळसुळा कपडा आहे तो वरती असा दिसला जातो. आता इथं बाही जोडायची आपल्याला, तर ब्लाऊजचा सरळ कपडा ठेवायचा आणि त्यानंतर बाही ठेवून अस्तरची बाही असते ती ठेवून शिवून घ्यायची. आता हे बघा, दोन्ही समोरचा भाग आणि मागचा भाग आहे, त्यामुळे मी दोन्हीचे तोंड एकमेकाकडे करून ठेवून घेतले आणि नंतर शिलाई मारायला घेतल्या. तर यावरती एक दापटीप टाकायची. हा भाग आपल्याला जशी आपण क्रॉसपट्टी जोडली तसाच जोडून घ्यायचा आहे. आता यावरती परत एक शिलाई मारायची. इथे शिलाई मारते वेळेस पहिलेच थोडासा कपडा ताणून घ्यायचा, म्हणजे काय होईल, बाहीला आपल्याला कोणताही फुगा येणार नाही किंवा कपडा थोडासा राहणार नाही. आता हे हाताचा पंजा ठेवून कपडा साफ करून शिलाई मारून घ्यायची. पहिले बघून घ्यायचं आता व्यवस्थित जोडल्या गेली का, कुठं कपडा तर थोडासा राहिलेला नाही ना, याची खात्री करून नंतर ही कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जास्त ओढला तर मग तो असा ताणला जातो कपडा, त्यामुळे हाताच्या पंजाच्या सहाय्यानेच आपल्याला हे अस्तर जोडून घ्यायचं. बघा, दोन्ही बाह्या कट झालेल्या आहेत आणि शिवून पण झालेल्या आहेत.
आता गळा जोडायचा आहे आपल्याला. हा थोडासा सावकाश आणि हळूवार जोडावा लागतो, कारण हा पाठीमागचा भाग थोडासा जास्त असतो, त्यामुळे जोडायला थोडंसं अवघड जातं. पहिले गळा जोडून घ्यायचा आणि आतलं कापड कट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित जोडला जातो. हे बघा, अशा प्रकारे जोडायचा, किंवा इथं पिनअप करून घेतली तरी चालते. बघा, मी पहिले गळा जोडून घेतला. आता काय करूयात आपण, सरळ भागावरती शिलाई मारून घेऊयात, कारण ट्रान्सपरंट आहे हा थोडासा कपडा, त्यामुळे cutting केलेला भाग आपल्याला दिसून येतो, त्यामुळे सरळ जोडून घेतलेलं सोपं जाईल. बघा, अशा प्रकारे जोडून घ्यायचं, एकसारखा कपडा करून घ्यायचा आणि थोडासा अशी सफाई द्यायची, नकळ थोडासा ताणून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये जो ब्लाऊजचा कपडा असतो हे सुळसुळ असल्यामुळे राहू शकतो, जास्त नाही ताणवायचं. बघा, हे अशा प्रकारे जोडला गेला आहे. आता cutting करून घेऊयात आपण. जे अस्तर आहे ते आपण परफेक्ट मापावर कट केलेलं आहे, त्यामुळे तो भाग आता दोन्ही एकसारखे करून घ्यायचे. बघा, आता पूर्ण पार्ट आपले जोडून झालेले आहेत. याच भागाची पूर्ण शिलाई पण आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी तुम्हाला. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावरती कमेंट करा, आवडला लाईक करा, चॅनलला नवीनच भेट दिलेली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, पूर्ण पार्ट आपले जोडून झालेले आहेत आणि एकदम छान अशी फिनिशिंग पण आलेली आहे. खूप सिल्की कपडा होता हा, तरी फिनिशिंग छान आलेली आहे. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.